शेवगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूरसह maharashtraत अनेक ठिकाणी घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांचा आणि असंवेदनशील सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने शेवगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मूकमोर्चा आयोजित करण्यात आला होता आणि या अमानुष घटनांचा महाविकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. तसेच संबंधित घटनातील आरोपींविरुद्ध कडक कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Shevgaon, Ahmednagar.